जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात महायुतीचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर, भाजपाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर आदिवासी गोरगरीब लोकांची जमीन हडप करण्याचा केला गंभीर आरोप. शिंदे गटाचे आमदार हे विकासाच्या योजना बंद पाडण्यासाठी आग्रहाने पुढे असतात असा देखील आरोप गावित यांनी केला आहे. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा महायुतीतील वाद एकदा चव्हाट्यावर आला आहे. भाजपाचे आमदार यांनी शिंदे गटाचे आमदारावर गंभीर आरोप केले असून, शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी हे आदिवासींच्या जमिनी हडप करत असल्याचा आरोप आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केला. आमदार चंद्रकांत रघुवंशी हे नेहमी विकासाच्या योजना बंद पाडण्यात आग्रही राहत असतात, इतकंच नव्हे तर गोरगरिबांनी आदिवासींच्या जमीन हडप करण्याचे पाप हे करत आहे. ज्यावेळेस विकासाच्या चांगल्या योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतात त्यावेळेस महायुती दिसते, परंतु निवडणुकीसाठी महायुतीला कधीच मदत करत नाही असा देखील गंभीर आरोप डॉक्टर गावित यांनी केला आहे. डॉक्टर गावित आणि रघुवंशी यांच्यातला वाद गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. जिल्ह्यात महायुतीचे आमदाराची एकमेकांवर गंभीर स्वरूपाचे आरोप एकमेकांवर करत असून, विजयकुमार गावित यांनी चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर जमीन आणि महाविद्यालय हडप करण्याचा आरोप केला आहे. त्यामुळे या आरोपाला आता चंद्रकांत रघुवंशी कशा पद्धतीने उत्तर देता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गाडी सोडायची वेळ आली तेव्हा हे सांगायचे भरू नका, इलेक्शन आलं म्हणून हे फॉर्म भरून राहिले असं म्हणून करायचे. हेच हे भांडण करणारे. आणि गाडी सोडायच्या दिवशी त्या सर्वांना जायचं होतं, नऊशे लोकांना आम्ही फॉर्म भरल्यानंतर तिथे डफडे घेऊन वाजत आहे, पहिले डफडे वाजवू लागले जसे काय त्यांनी रेल्वे स्टेशनवर. कसले लबाड लोक आहे, काय करायचं करायचं ते करायचं, यांच्यासारखं नाही घाबरायचं, हे असं होऊन जाईल तसं होऊन जाईल, काय भीती वाटायचं. अय परमेश्वर आहे बघायला, देव त्यांचा आशीर्वाद आहे आणि तुमचा आशीर्वाद आहे तोपर्यंत काय होत नाही. खूप वाटले आम्ही दहा दिवसात अठ्ठावीस हजार म्हणजे कमी नाही, हे आम्हीच वाटले. त्यांनी ते दोन दोन हजार पाच दोन हजार पाचशे तीनशे वाटतात आणि होता आम्ही वाटलं आम्ही वाटलं. अरे इकडूनच आम्ही रजिस्ट्रेशन केलेले घेऊन जातात. या प्रवीणला दम देतात, तुझे देख लेंगे. अरे त्या प्रवीणचं काय बघणार आहे तू, प्रवीणपेक्षा आमचं बघून घ्या, है ना. काय आहे आमच्या बरोबर काय आहे की नाही. तर बिचारा हा हा या या शेखर बिचारा काम करतो म्हणे, हा कारकून आहे म्हणे. म्हणजे आता कोणाला कारकून कोणाला काय, थोड्या दिवसांनी शेखर बाप आहे म्हणतील. मी भांडे तुम्हाला सांगतो, या निव माझ्या निवडणुकीच्या अगोदर या जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस हजार लोकांना भांडे दिले आम्ही, पंचेचाळीस हजार, त्याच्यापैकी चाळीस हजार माझ्या मतदारसंघात आणि पाच हजार बाकीच्या जिल्ह्यामध्ये. मी त्या मंत्री महोदयांना सांगितलं आणि सुरू केलं. काय करतात, ही योजना मी सुरू करायला लावली तर म्हणे आमच्या महायुतीने केलं म्हणतात, महायुतीने. आणि मग काय करायचं, महायुतीने केलं तर महायुतीच्या इलेक्शनच्या वेळेला कुठे गेली होती तुमची युती? असे लबाड लोक आहेत, यांच्यापासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. आलं लक्षात? त्यांना कोणाकोणाचं हिसकवण्याचंच माहित आहे, कोणाचं असलं ना ते हिसकवून घ्यायचं आहे. कोणाचं कोण मरून गेलं कोणी नाही, स्वतःच्या नावावर जमीन करून काय यांचे धंदे सुरू झाले. असं आहे. यांनी आदिवासींच्या योजनाच्या विरुद्ध तक्रारी केल्या, खूप लफडे करून ठेवल्या. आता ते लफड्यामुळे पडतील उघडे आणि होईल काय व्हायचं ते. आणि म्हणतात सरकार सरकारची योजना आहे, त्यावेळी काय झोपले होते तुम्ही? हे पुढारी जे सांगतात सरकारची योजना आहे, हे पुढारी झोपले होते का? का नाही दिल्या यांनी तुम्हाला सवलती? मी आलो राजकारणामध्ये, मी आल्यापासून तुम्हाला भेटायला लागलं. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना मी विहिरी विहिरी मंजूर करून दिल्या, विहिरीसाठी पैसे मंजूर करून दिले, ते बी यांनी त्यावेळेला तक्रार देऊन बंद पाडल्या. यांनी बंद पाडण्याशिवाय दुसरं काही काम केलं नाही. मला सांगा ना, यांनी एक आदि एक योजना दिली, आदिवासींच्या योजना बंद पाडल्या, शेतकऱ्यांच्या योजना बंद पाडल्या, याच्याशिवाय काम धंदा उरलेला नाही. मला सांगा, एक योजना यांनी दिले, या चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या लोकांनी एक योजना दिली, सांगा मला. किंवा या जिल्ह्यातला कुठला पुढारी आहे, कुठला पुढारी आहे, त्या पुढाऱ्याने एक तरी योजना तुम्हाला दिली का? अरे सरकारच्या योजना तुम्ही इतके दिवस काय झोपा काढल्या का नाही दिल्या? आणि आता म्हणतात सरकार देत आहे. अरे सरकार देत आहे, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. माणिकराव गावित होते खासदार इतके वर्ष, का आणून दिले दिल्लीहून? हिनाताई खासदार झाली, हिनाताईने घरकुल योजना तुमच्यासाठी आणले. त्याच्यानंतर गॅस वाटले, वाटले की नाही? गॅस भेटले की नाही तुम्हाला? होय, मुख्य झाल्या काय बोला ना, भेटले की नाही? मग हिनाताईने नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन लाख महिलांना गॅस दिले, दोन लाख, एवढे मोठ्या प्रमाणात देशामध्ये सर्वात जास्त गॅस वाटणारी खासदार हिनाताई. आता जलजीवन मिशनची योजना आणली हिनाताईने. तर अशा पद्धतीच्या योजना तुम्हाला आणून पोहोचवण्याचं काम केलंय हिनाताईने म्हणा, मी असेल, सुप्रियाताई असेल, हे गावित परिवारानं हे काम केलंय. या जिल्ह्यातल्या कुठल्या कोणी केलं नाही, कुठल्या आमदाराने केलं नाही, कुठल्या खासदाराने केलं नाही या जिल्ह्यातला. हे काम आम्ही तुम्हाला द्यायचं करतो तर येऊन खोडा घालायचं काम करतात. हे तोडून टाका, हे फोडून टाका, असं करा तसं करा, जसं काय आपल्या बापाचंच आहे तोडायला आणि फोडायला.